दोन वेळा बाबासाहेबांना पराभूत करणाऱ्या काँग्रेसचा, दोन वेळा काँग्रेस, दोन वेळा बाबासाहेबांना लोकसभेला पराभूत करणाऱ्या काँग्रेसचा,
बाबासाहेबांना भारतरत्न नाकारणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांना भारतरत्न नाकारणाऱ्या काँग्रेसचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, काँग्रेस पार्टीचा, बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
75ला आणीबाणी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, इमर्जन्सी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, संविधानाचा चुराडा करणाऱ्या काँग्रेसचा.
मंत्री असताना त्यांना राजीनामा देणाऱ्या देऊन करणाऱ्या काँग्रेसचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता.
अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, या ढोंगी काँग्रेसचा, या ढोंगी काँग्रेसचा, या ढोंगी काँग्रेसचा, लोकशाहीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, लोकशाहीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, या ढोंगी.